बघितलं का? मी म्हणते तीच खरं असतंय व. लगेच आता यांच्या भावाला बघवना झालं, कंस टाकली रानात तर बघवना झालं. आणि नवरा काय म्हणतो, माझा भाऊ चांगला आहे आणि माझा रक्ताचा आहे आणि तू आमच्यात वाईटपणा आणते का? हा अहो वाईटपणा ना तुमच्या भावाला तुमचं चांगलं बघवत नाही. आता काय रानाचं वाटोळ झालं इथं? आ मोकळं रोटारलेलं रान आहे इथं, मोकळं आहे म्हणून टाकलंय. आणि बाजरी टाकावा तर हे होतं या सडा घुसते ती, म्हणून इथं कागद खराब होते म्हणून इथं टाकली ती वाळायला. इथं टाकली ती वाळाय तर लगे भाव कालवा करायला लागला, नाचायला लागला ठणा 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 ठणा. मी बोलली का सगळ्यांचे तोंड दिसतं दिराला कशी बोलती? जेव्हा त्यांची बायको दिराला बोलती तेव्हा कुणाला दिसत नाही का? लहान धाकटा धीर आहे. अगं लहान धाकटा असला तर वयाने मोठाच आहे ना. आ काय जर आमली ही वयानं तशी माझ्यापेक्षा बारकी आहे या. मी बोलते धीराला म्हणून दिसतं, धीर कसा वागतो कुणाला दिसत नाही. लगे म्हणते ती पुन्हा मला ही सोडलं तोंड सोडलं आणि धीराला कशी बी बोलती यान काय करती यान ह्याव करती यान त्याव करती या. आ धीर कसा बोलतो? यांच्या रानाचं काय नुकसान झालं एवढं मला सांगा तुम्ही आता, काय नुकसान झालं तेवढं सांगा. म्हणजे ह्यांना चांगलं बघवत नाही लोकांचं, तरी म्हणलं शांत कशी बसले ती, एवढं ही बाजरी खुडली की ह्यांना काय ना काय खुसपाट घालायचं असतं कायमच. ह्यांना काय ना काय खुसपाट घालायचं असतं, हे असंच केलं ते तसंच केलं, दुसऱ्याच्या चुका काढायच्या असते या. यांचं काय नुकसान झालं या मुरा ठरलेलं रान आहे मोकळं म्हणून ठेवलं. आणि पेरताना रानाची होतेच की पाळी पुन्हा अजून एकदा पेरा की तुम्ही इतकी ते रान पडाक ठेवलं आणि आम्ही बाजरी काढायची म्हणलं का तुम्ही रान रोटून टाकलं. तुम्ही इतकी ते रान पडाक ठेवलं, पेरायचं त्याच्या मागांदीच मग झालं. दोन रोज आमची कणसं वाळते आम्ही करून टाकतो या. कशाला तुमचं रान गुतवायला आणि करायला नाही. पण एक मेन गोष्ट म्हणजे नवऱ्याला कळलं, नवऱ्याला आता तर कळतंय का? आ भाऊलाय चांगला भाऊलाय चांगला म्हणून नाचत होता, उड्या मारत होता नवरा. त्याच्यात चांगलं बिंगलं कोण नसतं. मी मी म्हणते तीच बरोबर असतं या. का तर नवरा म्हणतो माझा रक्ताचा भाव हाय, आम्हाला दुसरं कोण हाय. अव आईबा झाली ना, आईबाच्या माघारी कोण कोणाचं होत नाही. कोण म्हणजे कोण कोणाचं नसतं या. सक्का भाव असू द्या, बहीण असू द्या, समधी जण प्रत्येकाचा स्वार्थ साधण्यासाठी असते ती. मग आपण पण आपला स्वार्थ साधायचा व लय बी दानशूरपणा लोकाला करून लोक काय म्हणत नाही ते ये बाबा तुझा हाय घेऊन जा, कधी कोण कोणाला म्हणत नसतं या. उलट जेवढं मिळालं का नाही तेवढं वर वाढून घ्याय बघते ती, वर वाढून घ्याय बघते. त्यामुळं आपण आपला हातचा राखून राहायचं. नवऱ्याला ती कळत नाही. नवऱ्यानं का आजपर्यंत बी तसंच केलं या, आजपर्यंत बी तसंच केलं या. आजपर्यंत मी बी त्यांना कधी काय म्हणले नाही, असं ना काय असं जर केलं तर घर टिकल, असं केलं तर घर टिकल. टिकायचं काय तोडायचं, ती घर तोडलंच भाऊजन त्यांच्या. काय गं आता तुटलंय घर आणि आता त्यांना एक कवटाळा जाऊन काय उपयोग आहे? काय उपयोग काय आहे आता? हा ती नवऱ्याला शिकवते तिकडून हे असं झालं आणि त्यांनी बाजऱ्या काढून घेतली आणि तुम्ही चला की मला मी भांडली का तोंड दिसतंय आणि आई की भांडा इथं आडवी की यायची होतीच ना, ये ना अडवायला. आता काय अडवतीच? आ मी म्हणलीच होती मी बाजरी हिला खुडू देणार नाही आणि माझी मी बाजरी सगळी काढणार, तर मी काढली बाजरी. आता काय करायचं तुला घे करून म्हणवतो. लय झालं ह्यांचं, काय धिंगाणा लावते तीन, काय रे देवा. संध्याकाळी जर एक अंक केला ह्यानी, हा नवऱ्याला माझ्या माझ्या जीवाला आलं या, आणि ह्यांचा अंक म्हणजे ह्यांच्या मनाला येईल तसं ही वागणार. मी ह्यांना मनाला येईल तसं ही वाकून टाकणार, बोलणार. लोकांच्या माणसाची मन इटतेली ही होईल असलं काय नाही. मनाला किती लागेल त्यांच्या असं आपण बोलल्यानंतर. कशाला ह्यांना काय कळणार आहे? कळत असतं म्हणजे ह्यांना वळलं नसतं का मागंतीच? हा नुसती ह्यांची नाटकं चालू आहे ती, बाकी काय नाही. नाटक आहे ती, नवऱ्याने की कोण नाटकं करायची, बायकोने की कोण नाटकं करायची, एवढं चालू आहे ह्यांचं, दुसरं काय नाही. कशी नाटकं करायची आणि कसं काय वाडपण करायचं आणि कसं गतकाळ पण करायचं ना, त्या जावं कोण शिकाय पाहिजे. लय तिला येतं गतकाळ पण करायला. नवऱ्याचं कान भराय तिला येतात आणि दुसऱ्याला म्हणते नवऱ्याचं कान भरतीन, बायकोचा बैल हाय. अगं तुझा नवरा तर नंदी बैल आहे, नंदी बैल. सारं सांगतीस नवऱ्याला असं झालं आणि तसं झालं, चला आणि ह्या नवरा मग असं झालं, नंदी बैलागत मान आलो तुझा नवरा. माझा नवरा स्वतः सगळा निर्णय घेतो, नवरा सांगल ते ऐकावं लागतं आम्हाला, तुझ्यासारखं चालतंय बी. हा कुठं नादी लागावा म्हणतो आपण माणूस. तरी आता तरी ह्यांनी बाजरी काढून टाकली का? हे बघा मसर आता दहा वाजून गेले त्या. हे बघा हे मसर दुसऱ्याला ज्ञान शिकवते मी, गावात आणून टाकलं बाजरीतलं, म्हणजे डोंगा होता शर्टासनी. हे बघा हे मसर अजून बांधून आहेत, दहा वाजून गेले ते. घरात बसते ती, हे संसार करते ती, ही परपंचा करते ती, ही मसर राखते ती बी. हा दुसऱ्याला सांगते ती आम्ही केलं ना, आम्ही शरीर राखलं ना, आम्ही मसर राखली. बारा बारा आणि एक एक वाजता मसर शरीर दावणीला असायची. यांना होईना म्हणून विकून टाकली. आम्ही काडी कसपट घालून शर्ट नुसती कसली केली ती या बांधा वरिंब्याचं गवात घालून. एवढी मोठी शर्ट होती पण शर्टाची वजन होती. दीड राखू तर माळाला नेऊन अडवायची, फोनात गप्पा मारायच्या चार झालं. आता कळतंय न्याट, आता लागलंय न्याट चांगलं, बाजार हाटाचं सगळ्याचं कळतंय की आता धीराला, त्यामुळं आता जरा शांत आहे धीर. हाय नवऱ्या तवर नवरा माझा लय वळावळा करायला लागलाय. काय करायचं, ऐकायला गोष्ट कोणाची तयार नाही. ती भाव बघा बायकोचं सारं ऐकून बायको बायकोच्या ऐकण्यात सगळं, बायको सांगल तसं करणार. अहो मी तसं वाईट काय सांगत नाही, चांगलं परपंचाचं दुर्निक सांगती या, तर नवऱ्याला ऐकू वाटत नाही. लय माझा भाव माझा भाव माझा भाव करा येतोय. अहो तुम्ही किती बी काय बी माझा भाव माझा भाव करा, भाव रंग दाखवायचं तीच दाखवत असतो. कोण कोणाचं नसतं दुनियात म्हणते का नाही ती खरंच आहे. मी माझ्या बोलण्याचा सगळ्याला राग येतो का तर मी तोंडावर बोलती. मला तसलं मागं कुचू कुचू करायला येत नाही व, तोंडावरच मला काय असेल ती बोलायला येतं. म्हणून माझ्या बोलण्याचा काय होतं, सगळ्याला राग येतो. ही बाई बोलतीन, ही बाई अशी करतीन तशी करते. मी बोलत जरी असले ना माझ्या बोलण्यात खरं पण असतो. खोटं आणि छालाबाड करून आपल्याला बोलायचं येत नाही. ती खोटं बोलायचं बामटं बोलायचं का नाही जावं कोण शिकावं पाहिजे. तिला लय चांगलं येतंय पट्टी बोलायला खोटं. इतकी बाया मैदानात जीव खाती लय, म्हणजे लय तिनं टेन्शन आणलं. दारात मला गावात काढताना तिनं अडथळा आणतीय, घरात करून खाताना का अडथळा आणतीय. म्हणजे हिच्या म्हणण्यानुसार सगळं होया पाहिजे का? हा हिनं अडथळा आणून तिथं अडायच पाहिजे आहे का नाही? तिच्या पोटात दुखायला लागलं, मी बाजरी काढली ना नवऱ्याचं कान भराय गेली, पोटात दुखायला लागलं, बाया लावून तिनं बाजरी काढून घेतली आणि ह्याव झालं आणि त्याव झालं आणि त्याव झालं आणि ह्याव झालं. एवढा कालवा नवऱ्याच्या भोवतानी करण्याशिवाय आलंच काय हिला? आ लगेच हिच्या पोटात दुखायला लागलं का तर लगे नवऱ्याच्या पोटात सकाळ उठून दुखायला लागलं का? तो माझ्या रानात इथं कंस पसारली, माझ्या रानाचं नुकसान होतंय. काय नुकसान होतंय तुमच्या रानाचं? कोट्या बरं कोट्या दिसत तुम्ही नाही का मालक? ती कोट्या दिवशी अर्ध्याभर कोटीचं तुमचं नुकसानच होईल ह्यात, आहे का नाही? का तुमची बिल्डिंग होती एक करोड भराची ती पाडली आणि तिथं आम्ही कंस मिंस टाकले ती का बायानं? आ नुकसान झालं तुमचं. मोकळ्या पडाक रानात टाकले ती कंस तर ह्यांना बघव ना, बघव ना म्हणजे ह्यांना कधी आजपत्र आमचं चांगलं बघावलंच नाही, ते आता कशाला बघवल? कधीच सुखानं करून खाते ती त्यांची ती सुद्धा त्यांना बघवत नाही. आणि जाव काय म्हणती माझं खाल्लं. अगं काय तुझं खाल्लं ग बाया? तुझ्या कधी घासाच्या मेंद्यात नाही. तुला हजार वेळा सांगितलंय म्या, हजार वेळा सांगितलं. ती म्हणते का नाही कुत्र्याचं शिपूट वाकडं ती वाकडच. ह्याला हजार वेळा सांगा नाही दहा वेळा सांगा, शेवटी त्याला वळायचं तसंच वाकडच वळणार. किती आपण सरळ सरळ करायचा प्रयत्न करा, फुकारीत घाला, पाईपात घाला, आकाशात चुलीत बी घाला, पर ती वाकडच राहणार कुत्र्याचं शिपूट आहे म्हणल्यानंतर ना. ते सरळ कधी होत नसतं. त्याला वरडून सांगा, जीव तोडून सांगा, ती आपलंच खरं करतंय. म्हणजे ते खोटं जरी असलं तर आपलंच खरं, खोटं कधी खरं होत नसतं, एवढं समजून जा म्हणावतो. जी खरं आहे ना ते खरंच राहतं. खोट्याला तू किती जरी खरं करायचा प्रयत्न केला ना ते कधी खरं होणार नाही. शानी समजती स्वतःलाच लई. आ तू आजशील तुझ्या घरची शानी, माझ्यापाशी शानपणा करू नकोस आणि मला काय ज्ञान द्या येऊ नकोस तू.